लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव सिंधूला विचारतो की तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर सिंधू हो म्हणते. तर राघव तिला सांगतो, मग तो विश्वास तसाच ठेव, कारण मी तुझं लग्न या विशालसारख्या फ्रॉड माणसासोबत होऊ देणार नाही. आणि राघवचं ते बोलणं ऐकून विशाल आणि त्याची आई खूप चिडतात. ते रागातच राघवकडे बघत असतात. आणि मग त्यानंतर सिंधू सगळ्यांना म्हणते की मला आता असं वाटत आहे की माझ्या लग्नाचा विषय तुम्ही सगळ्यांनी इथेच थांबवावा, कारण आता सगळेजण खूप रागात आहे, त्यामुळे आपण प्रत्येकानेच विचार करण्यासाठी थोडा वेळ घ्यावा. आणि मग त्यानंतर रत्नाकर म्हणतो की मलासुद्धा सिंधूचं बोलणं पटत आहे. तर विशालची आईसुद्धा म्हणते की मलाही पटत आहे. आणि मग त्यानंतर ते तिघेजण घरी जाण्यासाठी निघतात. पण त्यानंतर जेव्हा विशाल, काजल आणि त्याची आई घरी जातात तेव्हा त्याची आई रागाच्या भरात विशालच्या कानाखाली मारते. ती विशालवर आणि काजलवर खूपच चिडलेली असते. ती रडतच म्हणत असते की ज्याची भीती होती तेच आज घडलं. तुमच्या दोघांमुळे मला त्या ठिकाणी खोटं बोलावं लागलं, नाटक करावं लागलं. निर्लज्जपणाचा अगदी कळस आहात तुम्ही. त्यामुळे काजल रडतच तिची माफी मागते. तर गौरी तिला सांगते की काजल, तुझ्याकडे आत्ता दोनच पर्याय आहेत. पहिला म्हणजे तू हे घर सोडून कायमचं तुझ्या माहेरी निघून जा आणि दुसरा म्हणजे मी तुझं दुसऱ्या मुलासोबत लग्न लावून देते. आणि ते ऐकून काजल रडतच म्हणते की आई प्लीज तुम्ही असं नका करू. तर गौरी रडतच म्हणत असते की माझ्या मोठ्या सुनेचं माझ्याच धाकट्या मुलासोबत अफेअर आहे. ही गोष्ट जर बाहेर समजली ना तर लोक माझ्या तोंडात शेण घालतील. आता मला हे सगळं नाही सहन होते. आणि मग त्यानंतर विशाल तिच्याजवळ जात विचारतो की आई, तुला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत आहे ना गं? तुझा त्रास कमी करण्यासाठी मी काही करू शकतो, तू सांग आता मी काय करू ते. आणि त्यावर गौरी रडतच त्याला सांगते की विशाल, रत्नपारखींच्या घरी तुझा खूप अपमान झाला आहे आणि तो अपमान मला अजिबात सहन झाला नाही. पण राघवने तुझ्यावर जे काही आरोप केले ते सगळे आरोप दुर्दैवाने खरे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता तू त्या सिंधूसोबत लग्न नको करू, कारण जर तू तिच्याशी लग्न केलं तर तुझा त्या घरात अजून अपमान होईल. पण विशाल म्हणतो की नाही आई, मला माफ कर, पण आता काही झालं ना तरी मी लग्न सिंधूशीच करणार, कारण त्या राघवने सगळ्यांसमोर माझा अपमान केला आहे. मी त्याला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. तू बघितलं ना तो राघव आणि ती अन्वी माझ्याशी कसे बोलत होते. आता मी त्यांना अशी अद्दल घडवणार आहे ना की ते जन्मभर विसरणार नाहीत. आणि त्याचं ते बोलणं ऐकून गौरी आणि काजल घाबरतात. तर दुसरीकडे राघव त्याच्या रूममध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो. त्यानंतर अन्वी आणि आयुषही त्या ठिकाणी येतात.
राघव वैतागून म्हणत असतो की मला कळत नाहीये घरातील माझ्यावर कोणी विश्वास का ठेवत नाही. तर अन्वी म्हणते सॉरी मामा, पण जेव्हा आम्ही दोघांनी पहिल्यांदा तुला ही गोष्ट सांगितली होती तेव्हा तू सुद्धा आमच्यावर विश्वास नव्हता ठेवला. त्यावर राघव म्हणतो मात्र त्यानंतर आपण त्या विशालवर नजर ठेवली होती आणि त्याचं खरं रूपसुद्धा आपल्यासमोर आलं होतं ना. त्यावर अन्वी हो म्हणते. त्यानंतर आयुष राघवला आणि अन्वीला सांगतो की सगळ्यात आधी आपल्याला त्या विशालची गर्लफ्रेंड नेमकी कोण आहे, ती कशी दिसते ते शोधून काढायला हवं, तरच आपण पुढे काहीतरी करू शकतो. आणि त्यावर राघव हो म्हणतो. त्याचसोबत तो अन्वी आयुषला सांगतो की आता काही झालं ना तरी मी सिंधूचं लग्न त्या विशालसोबत होऊ देणार नाही. त्यामुळे ते दोघेही खुश होतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राणी घडलेला सगळा प्रकार ऋतुजा आणि रुक्मिणीला सांगते. ती म्हणत असते की विशालचा आणि सिंधूचा साखरपुडा झाला आहे, संगीतही झालं आहे आणि जर आत्ता हे लग्न मोडलं तर आपली खूप बदनामी होईल. तर ऋतुजा मध्येच म्हणते की वहिनी साहेब, मला तर असं वाटतंय की सिंधूला हे लग्न करायचं नाही आहे म्हणून तिनेच राघवचे कान भरले असतील, कारण तो ऑक्टोपस कसा आहे माहिती आहे ना आपल्याला. पण तिचं हे बोलणं ऐकून रुक्मिणी चिडते. ती म्हणते की ऋतुजा, मी तुला किती वेळा सांगितलंय की चांगलं बोलत जा, कारण वास्तू तथास्तू म्हणत असते. आणि त्यामुळे ऋतुजा गप्प बसते. त्यानंतर राजश्री सिंधू त्या ठिकाणी येतात. राजश्री रुक्मिणीला पूजेबद्दल विचारते तर रुक्मिणी सांगते पूजा व्यवस्थित पार पडली, प्रसाद मी देवघरात ठेवलाय तो तू सगळ्यांना दे. त्यावर राजश्री हो म्हणते. तर रुक्मिणी त्यांना सांगते की मला सिंधूसोबत एकट्यात बोलायचं आहे आणि मग त्यानंतर त्या तिघीजणी बाहेर जातात. तर रुक्मिणी सिंधूला म्हणते की काल जो काही प्रकार घडला तो राणीने मला सांगितला आहे. आणि मग ती सिंधूला विचारते की तुला खरंच असं वाटतंय का की विशालच्या आयुष्यात दुसरी कोणती तरी मुलगी आहे, आणि जर खरंच असं असेल तर एवढा मोठा निर्णय घेणं तुझ्यासाठी किती अवघड आहे ते कळतंय मला. मात्र मी इतकंच सांगेल की जर आत्ता तू हे लग्न मोडलं ना तर रत्नपारखींची खूप बदनामी होईल. आधीच तुझ्यामुळे या घराला खूप त्रास सहन करावा लागला आहे आणि पुन्हा तेच व्हावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. आणि एकदा तू सावीचा सुद्धा विचार कर, जर तुझं आणि विशालचं लग्न झालं तर सावीला तिच्या हक्काचं घर मिळेल, हक्काचे वडील मिळतील. आणि मी हे सगळं तुझ्याशी बोलतीये कारण तू समजूतदार आहे. राघवसोबत हे सगळं बोलण्यात काहीच अर्थ नाही. पुढे ती म्हणते की राघवने त्याच्या मर्जीने राणीसोबत लग्न केलं आहे, पण आता जेव्हा तू दुसऱ्या लग्नाचा विचार करतेस तेव्हा हे त्याला सहन होत नाहीये, कारण तो अजूनही तुझ्यातच अडकला आहे. पण मला असं वाटतं की एकदा तुझं लग्न झालं, तू तुझ्या संसारात रमली की राघवसुद्धा राणीसोबत संसार करेल. आणि रुक्मिणीचं हे सगळं बोलणं ऐकून सिंधू मनाशी म्हणत असते की यांना माहिती आहे दुसरं लग्न झाल्यावर माझा मृत्यू होईल, तरीसुद्धा या मला दुसरं लग्न करण्यासाठी फोर्स करत आहे.
एखाद्याच्या मनात दुसऱ्याविषयी एवढा राग कसा काय असू शकतो? आणि मग त्यानंतर ती रुक्मिणीला सांगते की मी तुम्हाला त्रास होईल असा कोणताही निर्णय घेणार नाही आणि ती तेथून निघून जाते. रुक्मिणीला सुद्धा खूप वाईट वाटत असते. त्यानंतर सिंधू तिच्या रूममध्ये या सगळ्याच गोष्टींचा विचार करत मनाशी म्हणत असते की काकूंच्या मनात माझ्याविषयी इतका राग का आहे? त्यासुद्धा एक आई आहेत ना, मग जर मला काही झालं तर सावीचं कसं होईल असा प्रश्न त्यांना पडत नाही आहे का? आणि त्याच वेळी राणी त्या ठिकाणी येते. ती सिंधूवर चिडलेली असते आणि तिला विचारते की तूच राघवचे कान भरले आहेत ना गं, तुला हे लग्न करायचं नाही म्हणून. मात्र सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही प्लीज माझ्यावर चुकीचे आरोप करू नका, मी असं काही केलेलं नाही आहे. पण राणी काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणत असते की सिंधू, मला माहिती आहे तुला राघवच्या आयुष्यात परत यायचं आहे आणि म्हणूनच तुझं हे सगळं सुरू आहे. त्यावर सिंधू म्हणते की मधुताई, तुम्हाला भीती वाटते की जशा तुम्ही माझ्यासोबत वागल्या होत्या तसंच आता मी तुमच्यासोबत वागेल म्हणून तुमचं हे सगळं सुरू आहे ना. तर राणी म्हणते मी कोणालाही घाबरत नाही, पण आता राघव माझा नवरा आहे आणि जर तू त्याच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न केला तर मी तुला सोडणार नाही. आणि मग ती रागाच्या भरात सिंधूवर हातही उगारते, पण सिंधू तिचा हात पकडत म्हणते की मी तुमचं सगळं काही ऐकते, याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर हात उगारू शकता. पुन्हा अशी चूक करू नका. जर माझा स्वाभिमान दुखावला गेला तर मी काय करेल याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. आणि मग ती राणीला स्पष्टपणे सांगते की जर विशाल खरंच कॅरेक्टरलेस असेल आणि त्याच्याशी लग्न करून माझ्या सावीचं भविष्य धोक्यात येणार असेल तर मी हे लग्न करणार नाही. आणि त्याचवेळी राघव तिथे येतो. तो सिंधूला म्हणतो की तू अतिशय योग्य निर्णय घेतला आहे. आणि तो राणीलाही सांगतो की सिंधूला या लग्नासाठी तू किंवा घरातील कोणीही फोर्स करायचा नाही. त्यामुळे राणी गप्प बसते. त्यानंतर घरातील सर्वजण विशालच्या फॅमिलीची वाट बघत बसलेले असतात. राघव त्यांनासुद्धा सांगतो की सिंधू जो काही निर्णय घेईल तो आपण मान्य करायला हवा, तिला या लग्नासाठी कोणीही फोर्स करायचा नाही. आणि त्यावर राजश्री हो म्हणते. आणि मग त्यानंतर जेव्हा सिंधू त्या ठिकाणी येते त्यावेळी रुक्मिणी लगेच तिला विचारते की काय निर्णय घेतला आहेस तू. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू विशालसोबत लग्न करण्याचा निर्णय घेते आणि त्यामुळे राघव खूप चिडतो. तो सिंधूला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तर सिंधू त्याला सांगते की माझ्या लग्नाच्या आधी तुम्ही विशालच्या विरोधात पुरावा घेऊन या. जर तुम्ही पुरावा घेऊन आलात तर त्या क्षणी मी हे लग्न मोडेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.